केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शहा येणार म्हणून दुरुस्ती केलेले रस्त्यावर पुन्हा खड्डे. वंचित आक्रमक, 15 दिवसात खड्डे दुरुस्ती न केल्यास आयुक्तांना घेराव घालणार. पुणे वंचित बहुजन आघाडी पर्वती विधानसभा प्रभाग क्रमांक 34च्या वतीने बिब्बेवाडी कात्रज यांच्या वतीने शेळके वस्ती रिक्षा स्थानक येथे प्रभागातील खराब रस्त्यांच्या संदर्भात पुणे पालिका प्रशासन आणि शासनाचे विरोधात खड्यात बोट सोडत तीव्र आंदोलन करण्यात आले. येत्या 15 दिवसात जर प्रभागातील रस्ते दुरुस्त करण्यात आले नाहीत तर पुणे महानगरपालिका आयुक्तांना घेराव घालण्यात येईल, असे आव्हान वंचित बहुजन आघाडीतर्फे करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे विश्वास गदादे, सागर आल्हाट, श्याम गोरे, संदीप चौधरी, PB Sawale, George Madankar, Hari Waghmare, Jeevan Rokade, Satish Sable, Arun Ingale, Parmeshwar Sanade, Kalyan Chaudhari, Akash Dabkare, Anand Jadhav, Santosh Patekar, Prakash Ujagare, Bipin Londhe, Tausif Pathan, Babasaheb Kamankar, Javed Shaikh, Gundappa Arenkeri, Aziz Tamboli, Sharanappa Gaikwad, Vijay Salve, Mahesh Shinge, Bunty Dolare, Sandeep Jadhav, Shailendra Bhide, Pappu Chavan, सारिकाताई भोसले, सुनीताताई शिंदे, शोभाताई गायकवाड, ज्योतिताई तुपसौंदर तसेच इतर पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
नाही, लाईव्ह नाही केलं. नाही, लाईव्ह नाही केलं.